शरद जोशी हे पहिले नेते होते, त्यांनी सांगितलं की शेतमालाच्या किमती आता कोणाच्या हातात नाही, ते ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहे. कापसाचा डिमांड जी आहे, डिमांड अँड सप्लाय, याच्यामध्ये शॉर्टेज किती आहे, सरप्लस किती आहे, याच्यावर भाव ठरणार आहे. आज जगामध्ये मक्याचा भाव अमेरिका ठरवते, Soyabean चा भाव अर्जेंटिना ठरवते, आपल्या मलेशियामध्ये पाम ऑइलचा भाव, तेलाचा भाव मलेशिया ठरवतो, इंडोनेशिया मलेशिया ठरवतो, आणि मग आपण साखरेचा भाव ब्राझील ठरवतो. मग तुमच्या हातात काय आहे? मी जरी खूप मोठा मंत्री झालो, तुम्ही जरी कोणी झाले आणि ग्लोबल इकॉनॉमीमध्ये जर साखरेचे भाव पडले तर तुम्ही काय करणार? आज ब्राझीलमध्ये साखरेचं उत्पादन मूल्य जे आहे हे सव्वीस रुपये आहे आणि आपल्या देशामध्ये उत्पादन मूल्य जे आहे ते तेहतीस तेहतीस साडेतेहतीस रुपये आहे. आज ज्यांचं कर्ज फिटलं ते कारखानेवाले ठीक आहे, पण ज्यांचं कर्ज फिटलं नाही त्यांची त्या विदर्भात बावीस सरकार कारखाना दिवाळं पिटलं. माझंही दिवाळं पिटलं म्हणजे पिटलं नाही, कारण मी दुसरे धंदे केले म्हणून ते कर्ज फेडतो. चार कारखाने चालवतो, चाळीस कोटी रुपयाचं वर्षाचं नुकसान आहे. भावना आणि व्यवहाराचा काही संबंध नाही. आणि याचं कारण असं आहे की ब्राझीलमध्ये दोन हजार एकराचं शेत आहे आणि तो पूर्ण मशीननी वरतून स्प्रेइंग करतात, खत टाकतात, सगळं वेगळे मेकॅनाइज आहे Agriculture. त्यांचा उत्पादन खर्च कमी आहे आणि कटाई आहे ती हार्वेस्टरनी आहे. इथं तर आम्ही मराठवाड्यातून तोडणारे आणतो, आठ दहा कोटी ॲडव्हान्स देतो, दरवर्षी दोन तीन कोटी डुबवून जातात, काही येते काही येत नाही, मग त्याची ट्रक पकडा, गाड्या पकडा, सगळ्या कहाण्या हा तुम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळे ब्राझीलमध्ये एवढी साखर होते की जर ब्राझीलमध्ये दुष्काळ पडला तर इंडियातले साखर कारखानदार हसतात आणि तिथे साखरेचं उत्पन्न वाढलं ते याच्या डोळ्यातून पाणी पडतं. त्यामुळे आज अशी स्थिती आहे की आज ग्लोबल इकॉनॉमीमध्ये भाव ठरवणं आपल्या हातात नाही, ही पहिली गोष्ट. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला डिमांड अँड सप्लायच्या आधारावर कशाची गरज आहे आणि कशाची नाही आहे याच्या आधारावर ठरवलं पाहिजे.